रात्री जितेंद्र आव्हाड यांचं एक ट्विट आलं आणि त्यामध्ये समोर आलं की राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत आणि माजी खासदार आहेत आनंद परांजपे, त्यांच्यावर जे गुन्हे आहेत, जे नॉन कॉग्निजेबल जे अदखलपात्र गुन्हे आहेत ते एफ आय आर त्यांची दाखल करण्याचं काम जे आहे ते सुरू झाल्याचं ट्विट जे आहे त्यांनी या ठिकाणी केलं आणि कुठेतरी मुख्यमंत्री या संदर्भात दबाव आणत असल्याचं देखील सूचक वक्तव्य त्यांनी आपल्या ट्विटमध्ये केलं आहे. नक्की ठाणे जिल्ह्यामध्ये राजकारण का बदलतं आहे आणि आनंद परांजपेसारखा एक बाजूला असलेला माणूस त्यावर गुन्हे का दाखल केले जात आहेत, अतिशय चर्चेत नसलेला माणूस अचानक चर्चेत का येतो आहे, या सगळ्या गोष्टी जर आपण जाणून घेतल्या तर कुठेतरी ठाण्याचं राजकारण जे आहे ते बदलताना दिसतं आहे आणि त्याचे जे प्रवाह आहे ते आतापासून व्हायला सुरुवात झाल्याचं देखील दिसतं आहे. कारण आपण जर पाहिलं तर आनंद परांजपेच का किंवा आनंद परांजपेंवर आताच गुन्हे दाखल करण्याचं कारण काय किंवा त्या एफ आय आर ॲक्टिव्ह करण्याचं कारण काय, या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर हळूहळू ठाण्याचं राजकारण जे आहे ते बदलताना आपल्याला दिसतं आहे. कारण आपण जर पाहिलं तर शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आनंद परांजपे सिल्वर ओक बंगल्यावर होते, त्याचवेळी उद्धव ठाकरे देखील शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या ठिकाणी आलेत आणि तिथे एक चर्चा झाल्याचं देखील बोललं जात असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते. नक्कीच गोष्ट अशी आहे की आनंद परांजपे हे शिवसेनेत शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात जाण्यासाठी तयार असल्याचं देखील बोललं जात आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस याचा यांचा जो आहे तो आनंद परांजपे यांना पाठिंबा असल्याचं देखील सांगितलं जात आहे किंवा राष्ट्रवादीकडनं थेट आनंद परांजपे हे शिवसेनेला एक गिफ्ट म्हणून या ठिकाणी उमेदवार दिला जातोय की काय अशी शंका जी आहे ते त्याच दिवशी सर्वांना समोर आली होती आणि तोच मुद्दा जो आहे तो या गुन्ह्यांवरनं आता सिद्ध होताना देखील दिसतोय. आपण पाहिलं तर आनंद परांजपे ठाण्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी होते, राष्ट्रवादीचे खासदार देखील होते, पण गेल्या दोन निवडणुकांपासून ठाण्यामध्ये जे गणित आहे ते राष्ट्रवादीचं जुळताना दिसत नाही, कारण शिवसेनेचे खासदार या ठिकाणी निवडून येत आहेत. पण जर आनंद परांजपे हे कल्याणचे लोकसभाचे उमेदवार असले तर कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण समाजाचं जे वर्चस्व आहे आणि मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण समाजाची मतं आहेत, साधारणतः एक ते दीड लाख मतं जी आहेत ती थेट आनंद परांजपे यांना या ठिकाणी मिळू शकतात. त्याचबरोबर एक अंतर्गत जो सर्वे आता काही दिवसांपूर्वी झालेला होता की जर समजा आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर काय परिस्थिती राहील, तर आता सध्या परिस्थिती अशी आहे की जर आता निवडणुका झाल्या तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला कुठेतरी बहुमताच्या दिशेने ते वाटचाल करत आहेत. पण जर वारंवार उद्धव ठाकरे यांनी कल्याण डोंबिवलीवर लक्ष ठेवलं आणि त्या ठिकाणी सभा घेतल्या तर नक्कीच कुठेतरी बहुमत जे आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला मिळू शकतं, हे अंदाज जे आहे ते अंतर्गत राजकीय जे विश्लेषक आहेत ते व्यक्त करताना दिसत आहेत आणि त्या पद्धतीचे सर्वे देखील या ठिकाणी होताना दिसत आहेत. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या, जर समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला शिव कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये जर वर्चस्व मिळालं तर कुठेतरी ती एक मोठी धोक्याची घंटा जी आहे ती आगामी विधानसभेसाठी आणि आगामी लोकसभा निवडणुकीसाठी देखील आहे. ती विशेषतः लोकसभा निवडणुकीसाठी यासाठी महत्त्वाची आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये कल्याण डोंबिवलीचं जे नेतृत्व आहे ते मुख्यमंत्र्यांचे पुत्र जे आहेत ते श्रीकांत शिंदे हे स्वतः करतात आणि जर तसं झालं तर आनंद परांजपे हा त्यांच्यासमोर जर उमेदवार असेल तर नक्कीच कुठेतरी या राष्ट्रवादीची मतं, शिवसेनेची मतं, ब्राह्मण समाजाची एकगठ्ठा मतं ही जर सर्व एकत्र झाले आणि काँग्रेसचा बाहेरून पाठिंबा असं जर एकत्रपणे झालं तर कुठेतरी श्रीकांत शिंदे यांचा थेट पराभव जो आहे तो या ठिकाणी होऊ शकतो असं निरीक्षकांचं मत आहे आणि त्या दिशेनं ही पावलं आहेत. कारण कदाचित या आठवड्यातच आनंद परांजपे जे आहेत ते शिवसेनामध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे आणि तो प्रवेशाची तारीख देखील लवकरच या ठिकाणी समोर येईल. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर भविष्याच्या दृष्टिकोनामधून श्रीकांत शिंदे यांना कुठेही धोका निर्माण होऊ नये किंवा त्यांच्या लोकसभा निवडणुकीसाठी कोणीही तगडा उमेदवार या ठिकाणी मिळू नये ही अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जाते आणि त्यामुळेच कदाचित जितेंद्र आव्हाड यांनी जे ट्विट केलं आहे त्यामध्ये देखील सूचक असं वक्तव्य केलं आहे की कुठेतरी आनंद परांजपे यांना जी अटक केली जाते किंवा त्यांच्यावर जे अदखलपात्र गुन्हे आहेत ते एफ आय आरमध्ये बदलले जात आहेत, त्यामागे मुख्यमंत्र्यांचा हात असल्याचा देखील संकेत जे आहेत ते जितेंद्र आव्हाड यांच्या ट्विटमधून दिसत आहेत. नक्कीच आनंद परांजपे जे गेल्या काही दिवसांपासून ज्यांना विशेषतः मोठं गृहीत धरलं जात नव्हतं, पण आता कल्याण डोंबिवलीमध्ये जर त्यांचं विस्थापन होत असेल किंवा ते कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेचे उमेदवार म्हणून समोर येत असतील तर नक्कीच कुठेतरी मोठे राजकीय गणितं जे आहेत ते पुढे भविष्यात बदलतील आणि त्यामुळेच आनंद परांजपे यांना आतापासून या ठिकाणी टार्गेट करण्याचा प्रयत्न जो आहे तो शिंदे गटाकडून या ठिकाणी होईल हे या सगळ्या गोष्टींवरून स्पष्ट दिसतं आहे.